नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आम्ही घेऊन आलोय मार्गशीर्ष महिन्यातल्या पूजेसाठी आणि खास करून देवीच्या पूजेसाठी शेवंतीच्या फुलापासून, विड्याच्या पानापासून आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि काही छोट्याशा टिप्स वापरून वेणी कशी बनवू शकतो हे. चला तर मग सुरू करूया. इथे मी काही खायची पानं म्हणजेच विड्याची पानं घेतली आहेत. धुवून पुसून व्यवस्थित आपल्याला ती घ्यायची आहेत. शेवंतीची फुलं घेतली आहे आणि इथे गुलाब वापरला आहे आणि गुलाबाबरोबर हे जे चमचमणारं जे वेणीमध्ये आपण वापरतो ते घेतलं आहे. एक फुट्ट्याचा बेस करून घेतना घेणार आहे काहीसा असा, कारण वेणी आपण देवीच्या नारळावर आणि देवीच्या पूजेला लावलेल्या नारळवर आपण लावत असतो, म्हणजे सजवत असतो आणि त्यामुळे त्या आकारामध्ये मी एक फुट्ट्याचा बेस घेतला आहे. त्याला आपण काहीशी अशी फोल्ड करून घ्यायची आपल्याला आपली खायची पानं, विड्याची पानं, आणि त्याच्याच देठेने त्याला फिक्स करून घ्यायचं आहे काहीसं असं. परत एकदा बघूया अजून एका पानाबरोबर. आपल्याला एक पान घ्यायचं आहे, दोन्ही बाजूला ते इक्वली फोल्ड करायचं आहे आणि त्याच्या देठाने त्याला ते फिक्स करायचं आहे काहीसं असं. अशाच प्रकारे ह्या पूर्ण हाफ राऊंडवर किंवा ह्या बेस शेपवर आपल्याला ती सगळी पानं अशी फोल्ड करून घ्यायची आहेत. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना हा फार देवीच्या पूजेसाठी, महालक्ष्मी देवीच्या पूजेसाठी खास मानला जातो आणि पूजेसाठी जे काही मनोभावाने, भक्तिभावाने आपल्याला करता येईल ते आपण करायचा प्रयत्न करत असतो. तर त्यामुळेच आपल्या पूजेला आपल्या कलेचा आणि आपल्याला काही येणाऱ्या काही गोष्टींचा जर वापर करता आला तर फारच चांगलं वाटेल. आणि म्हणूनच घरच्या घरी आपण अशा प्रकारे वेणी नक्कीच बनवून बघू शकतो. वेणीची किंमत आता प्रत्येकजण हा विचार करतो की तीस रुपयाला बाजारात वेणी मिळते, तीस रुपयाला वेणी आणणं फारच सोपं आहे, पण तीच वेणी आपण आपल्या कलेने आपल्या काही आवडीच्या गोष्टी ॲड करून जर बनवली तर तीच वेणी फारच मोहक आणि आकर्षित दिसेल आणि आपली पूजा अजूनच फळाला जाईल आणि नक्कीच आपल्याला त्याचे चांगला एक लुक आपण क्रिएट करू शकतो आपल्या पूजेचा. त्यामुळे हे टिप्स आणि हे हॅक्स नक्कीच तुम्ही वापरू शकता. तुम्ही इथे पाहू शकता की मी पूर्ण बेसवर विड्याची पानं लावून घेतली आणि त्यावर शेवंतीची फुलं मी इथे ग्लूगनने स्टिक करत आहे. आता काहींचा असं हे समज आहे की ग्लूगन असेल तरच आपण हे करू शकतो, नाही.
आपण हे सुई दोरानेही इथे दाखवू शकतो. सुई दोराने दाख न दाखवण्याचा एकच उद्देश आहे की जेव्हा आपण यूट्यूब किंवा चॅनलसाठी व्हिडिओ बनवतो तेव्हा धागा सुई वापरणं, स्टँडला मॅनेज करणं थोडं डिफिकल्ट आहे आणि म्हणून मी इथे ग्लूस्टिकचा ग्लूगनचा वापर केला आहे. पण तुम्ही तुमच्याकडे जर ग्लूगन नसेल तर घाबरून जाऊ नका, सुई दोराने पण ही बेसिकचे स्टेप्स तुमचे होतील. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, एक एक टाका टाकत जायचं आहे. जसं आपण खालून वर आणि वरतून खाली फक्त आपल्याला करत जायचं आहे, जेणेकरून तुमची पानं तुमच्या बेसवर फिक्स होतील आणि प्रत्येक फूल लावतानाही तुम्हाला खालून वर आणि वरतून खाली एक टाका मारून ही फुलं फिक्स करता येईल. आता ह्यानंतर मी एकच गुलाब वापरले आणि ते गुलाबाच्या पाकळ्या मी कट करून घेतल्या, त्यालाही अर्ध्यामध्ये फोल्ड करून घेतलंय आणि काहीसं आपल्या फुलांच्या वरती त्याला असं सजवून घेतलंय. आता हे जी सायली बोलतात की काय बोलतात एक्झॅक्टली मला त्या वर्ड माहीत नाही आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा की ह्या चमचमणाऱ्या ज्या वेणीमध्ये हे जे चमचमणारं असतं त्याला एक्झॅक्टली काय म्हणतात. आमच्याकडे तर सायली म्हणतात आणि सायलीचं माझ्याकडे एक बंच ऑफ रोल आहे ज्याचे कट करून आपण असे स्ट्रिप्स बनवलेत आणि त्या स्ट्रिप्सला जवळपास आपण ह्या अशा पद्धतीने प्रत्येक फुलाच्या मधल्या भागामध्ये किंवा मधल्या गॅपमध्ये मी त्याला इथे फिक्स करत आहे. आता ह्या आधी दोन गुरुवार झालेले आहेत आणि दोन गुरुवार जे झाले तेव्हा जेव्हा मी मार्केटमधून माझ्या पूजेसाठी वेणी आणली होती तेव्हा ही फुलं त्या वेणीमध्ये गुंतलेली होती, म्हणजेच लावलेली होती. अशीच काही प्लास्टिकची फुलं होती आणि मी ह्याच फुलांचा वापर माझ्या या वेणीमध्ये करत आहे. बऱ्याच वेळेला हे ऑप्टिमम युटिलायझेशन ऑफ रिसोर्स आपण म्हणू शकतो. आपल्याकडे असणाऱ्या प्रत्येक वस्तूचा आपण कशा चांगल्या पद्धतीने त्याचा वापर करू हे त्याचं उत्तम उदाहरण आहे आणि तेच वस्तूंचा वापर मी माझ्या या वेणीमध्ये केला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही फरक बघू शकता, जी मार्केटमधून आपण तीस रुपयाला वेणी आणतो आणि जी आपण घरच्या घरी एवढ्या व्यवस्थितरित्या जी वेणी बांधली आहे, तुम्हाला ह्याच्यापैकी कोणती वेणी आवडेल? मला वाटतंय नक्कीच आपण हाताने आणि भक्तिभावाने विणलेली ही घरच्या घरी वेणी. तर तुम्ही येणाऱ्या मार्गशीर्षसाठी अशीच फार सोप्या पद्धतीने आणि हाताने मार्गशीर्ष पूजेसाठी नक्कीच अशी वेणी बनवून बघा, तुम्हाला ती नक्कीच आवडेल. आणि अशा छोट्या स्टेप्स आणि अशा छोट्या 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 वस्तूने जेव्हा तुम तुमची वेणी बनवाल तेव्हा नक्कीच तुमची जी पूजा आहे ती तुम्हाला करताना तेवढाच आनंद होईल आणि आपल्या देवीला आपण वेगळ्या पद्धतीने सजवू शकतो. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला? वेणी बनवण्याची घरच्या घरी ही सोपी ट्रिक्स आणि स्टेप्स कसे वाटले आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो, आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.